नमस्कार सर्वांना. मी DS Chougule, Siddhanath, तालुका जत, जिल्हा सांगली, डिफेन्स करिअर अकॅडमीचा संस्थापक अध्यक्ष. 2025मध्ये ज्या विद्यार्थी 10वी पास झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यासाठी महत्त्वाची सूचना असेल. सूचना म्हणण्यापेक्षा एक 10 मिनिटाचं मार्गदर्शनच असं समजा. भारत सरकारच्या राष्ट्रीय उपक्रमामध्ये दरवर्षी लाखो युवक आणि युवतीच्या भरती करून देखील भारत सरकारला युवकांची गरज असते. सैन्य दलात जे जे विद्यार्थी काबाड कष्ट करून प्रयत्न करत आहेत, त्या विद्यार्थ्यांना नक्कीच विचारावा भरती काय असते ते, कारण 30-30, 40-40 तासाचा प्रवास करावा लागतो. त्या ठिकाणी सुजस्तर मार खावा लागतो. रात्री 1:30-2च्या दरम्यान तुम्हाला भरतीला रनिंग करावे लागते. अशा ठिकाणी मोप त्या ठिकाणी असतो. पण 2025मध्ये 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यासाठी एक डिफेन्स करिअर अकॅडमी ही सुवर्ण संधी घेऊन येत आहे. आपण 11वी 12वी कॉलेज करत असताना जर तुम्ही सैन्य दलात जाण्याचं स्वप्न पाहिलं असेल, तर तुमच्या पुढे पर्यायी मार्ग डिफेन्स करिअर अकॅडमी आहे. मी वारंवार डिफेन्स करिअर अकॅडमीचंच नाव का घेतोय? तर डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स व इतर राष्ट्रीय उपक्रम, त्याचबरोबर इंटरनॅशनल लेवलचा दर्जा असलेला मर्चंट नेव्ही हा एक देखील तुमच्या पुढे सुवर्ण संधी असेल. जे विद्यार्थी 10वी आणि 12वी चांगल्या मार्काने पासआउट होतील, त्या विद्यार्थ्यांना सैन्य दलात जाण्याची सुवर्ण संधी वाट्याला येते. ती जर संधी तुम्ही काबाड कष्ट करून जर मिळवला, तर आई वडिलांचं नाव लौकिक होतं, कॉलेजचं नाव, शाळेचं नाव लौकिक होतं. पण आता आर्मी, नेव्ही, एअरफोर्स म्हणजे काय नेमकं? कारण जत तालुक्यातल्या विद्यार्थ्यासाठी खास करून हा संदेश असेल, तर आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स हे मुख्य भारत सरकारचे तीन दल आहेत. आर्मीमध्ये soldier GD, soldier technical, soldier non technical, gunner व सॅपर, स्टोअर व कीपर, क्लर्क या इत्यादी पदाची भरती केली जाते. इंडियन नेव्हीमध्ये coast guard GD, coast guard DV, navy sailor भरती, नेव्ही टेक्निकल भरती इत्यादी पदाची भरती केली जाते. इंडियन एअरफोर्समध्ये एक airman, airman technical, airman non technical आणि एअरमन म्युझिकल ट्रेड हे 10वी आणि 12वीच्या बेसवरती ट्रेड आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये आहेत. आणि 10वी 12वी पासआउट झालेल्या विद्यार्थ्यासाठी आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यामध्ये वयाची जी मर्यादा आहे 17.5 ते 23. कास्ट कॅटेगरीचे विद्यार्थी असतील त्यांना 24 वर्षापर्यंत भरतीला जाता येतं.
ज्या विद्यार्थ्याकडं नॅशनल लेवलचं, विभागस्तरीचं, राज्यस्तरीचं खेळाडू सर्टिफिकेट असेल, स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल, तर त्या विद्यार्थ्यांना अधिक प्राधान्य दिलं जातं. त्याचबरोबर तुमच्याकडे डोगरी सर्टिफिकेट असेल तर अधिक प्राधान्य दिलं जातं. आणि त्याचबरोबर MSIT, typing, Tally हे जर कोर्स तुम्ही केला असेल तर अधिक प्राधान्य दिलं जातं. आणि विद्यार्थ्यांची जी सर्वसाधारण उंची लावली जाते 165 सेंटीमीटर आणि जास्तीत जास्त 172 सेंटीमीटर. यामध्ये विद्यार्थ्यासाठी रनिंग असेल, गोळाफेक असेल, उंच उडी, लांब उडी हे मैदानामध्ये त्या विद्यार्थ्याकडून पाहिलं जातंय. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही 12वी सायन्स कंप्लीट केला तर तुम्ही आर्मीमध्ये टेक्निकल आणि नर्सिंग असिस्टंट हे दोन ट्रेड असतात. नेव्हीमध्ये नेव्ही टेक्निकल आहे. इंडियन एअरफोर्समध्ये एअरफोर्स टेक्निकल जागा आहेत. आणि जे विद्यार्थी आर्ट कॉमर्समधून 12वी पासआउट होतील त्या विद्यार्थ्यासाठी नॉन टेक्निकलच्या जागा असतात. आणि आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्ही दलामध्ये सर्वसाधारण ट्रेनिंग कालावधीमध्ये जो पगार दिला जातो 25 ते 30 हजार इतकं आणि ट्रेनिंग झाल्यानंतर 40 ते 50 हजार इतका पगार असतो. तर आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र police, Delhi police, Mumbai police, CRPF, BSF, ITBP ह्या अनेक विद्यार्थ्यासाठी जागा मोकळ्या आहेत. भारत सरकारच्या राष्ट्रीय उपक्रमामध्ये आपल्या विद्यार्थ्याला फक्त आर्मी आणि पोलीस भरती हे दोनच विभाग माहिती आहेत. तर तुम्ही defence career academy Siddhanath या ठिकाणी जर दाखल झाला तर 11वी 12वी कंप्लीट करत असताना तर तुमच्यासमोर 127 वाटा डिफेन्स विभागामध्ये आहेत हे तुम्हाला आम्ही दाखवू. कारण 127 ट्रेड जे आहेत त्याची तुमची पूर्णपणे तयारी करून घेऊ आणि जिथे जिथे ज्या ज्या राज्यामध्ये भरती निघेल त्या त्या राज्यामध्ये आम्ही तुम्हाला तिथं पोहोच करू. तुम्ही तुमचं मैदान दाखवा, तुम्ही तुमची एक्झाम दाखवा, एक्झाममध्ये चांगल्या मार्काने पास आउट व्हा आणि देशसेवेसाठी एक पाऊल पुढे टाका. आणि पालकांना एक विनंती आहे, मुलाचं जोपर्यंत वय 25 वर्ष होत नाही तोपर्यंत तुम्ही मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करा. त्यांना तुम्ही तुमच्या पाठीवरती थाप मारा, ऊर्जा द्या. त्या पद्धतीने विद्यार्थी प्रयत्न करत राहतात. विद्यार्थ्यांना या वयामध्ये तुम्ही घरचं काम कमी करण्यास भाग पाडा, कारण कष्ट केल्याशिवाय फळ मिळणार नाही. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याला 25 वर्षापर्यंत तुम्ही शिकवण्याचा जर प्रयत्न केला तर नक्की तुम्ही एक दिवस विद्यार्थ्याच्या जीवावरती तुम्ही जीवन जगाल. गावामध्ये तुमचं नाव असेल, मान उंच असेल. तर defence career academy 10वीच्या विद्यार्थी जे जे पास झालेत, प्रवेश सुरू झालाय, तर वाट बघू नका. तुम्ही डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये या, माहिती प्रॉपर घ्या. माहिती एकूण टोटल माहिती तुम्ही घेतल्यानंतर डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये 2 वर्ष जर तुम्ही 11वी 12वी कंप्लीट केला तर तुम्ही 2 वर्षामध्ये 12वी झाल्यानंतर भरती होऊ शकता, ही 100% गॅरंटी आहे. तर धन्यवाद. आल्यानंतर बाकीची माहिती तुम्हाला मिळेल. मी DS Chougule.